यानी आपने एक बहुत महत्वपूर्ण संस्था महाराष्ट्र को दी है, जो है I I C T, Indian Institute of Technology जशी आहे तशी Indian Institute of Creative Technology ही देशातली सगळ्यात प्रायमरी क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीची संस्था असणार आहे. आपलं जे फिल्म सिटी आहे तिथे आपण जागा दिलेली आहे. यामध्ये केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार आणि फिकी वगैरे सारखे काही लोक असे एकत्रित येऊन ही संस्था या ठिकाणी उभी करणार आहेत. वन ऑफ इट्स काइंड अशा प्रकारची ही अतिशय महत्वाची संस्था ही महाराष्ट्राला दिल्याबद्दल मी माननीय मंत्री महोदयांचे आणि देशाचे प्रधानमंत्री महोदय यांचे आभार मानतो की क्रिएटिव्ह वर्ल्डमध्ये आपण या माध्यमातून खूप पुढे जाणार आहोत. यासोबत मंत्री महोदयांनी अजून एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. मालाडमध्ये जवळपास दोनशे चाळीस एकर ही I N B मिनिस्ट्रीची जागा आहे. महाराष्ट्र सरकारसोबत कोलॅबरेट करून या क्रिएटिव्ह स्पेसमधली सगळ्यात मोठी अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था ही उभी करण्याचा मानस हा मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. त्याच्यामुळे क्रिएटिव्ह वर्ल्डमध्ये आणि विशेषतः फिल्म, पोस्ट प्रोडक्शन किंवा स्टुडिओज या सगळ्या गोष्टींमध्ये वर्ल्ड क्लास अशा प्रकारची व्यवस्था ही मुंबईमध्ये तयार करून मुंबईला पुन्हा एकदा, आता आपण भारताचं एंटरटेनमेंट कॅपिटल आहोत, पण वर्ल्ड एंटरटेनमेंट कॅपिटल मुंबईला करता येईल अशा प्रकारचं को क्रिएशन हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी करणार आहेत. त्याहीबद्दल मी माननीय मंत्री महोदयांचे आभार मानतो. लवकरच या संदर्भातले एमओयूज देखील आम्ही करू आणि त्या संदर्भातली पुढचं प्लॅनिंग देखील जे आहे ते आम्ही निश्चितपणे सादर करू. पण मला असं वाटतं की या वेव्सच्या माध्यमातून एका ज्याला आपण क्रिएटिव्ह स्पेसच्या कन्व्हेन्शनमध्ये ग्लोबल मॅपवर मुंबईला आणण्याचा आपला प्रयत्न आहे आणि तो यशस्वी होईल. आपल्यालाही सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण याला वाईड पब्लिसिटी द्यावी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल अशा प्रकारचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा, अशा प्रकारची आपल्यालाही विनंती करतो.